शेतकरी बांधवांनो, आम्ही हा जो काही प्लॉट ज्याच्यामध्ये उभे आहोत तर हा आहे MS 10001 या ओरिजिनल ऊस जातीचा हा प्लॉट आहे. आणि या प्लॉटमध्ये आपल्याला पाहतोय आपण की पाचट जे आहे ते काढलेली आहे शेतकरी महोदयांनी, खालची वाळलेली पाचट जी आहे ते काढलेली आहे. तर पाचट काढायचे बरेचसे फायदे आहेत, पण त्यातल्या त्यात आता 265 हा क्रॉस आहे, 265 असेल किंवा त्याचे जेवढे काही क्रॉस असतील त्याच्यामध्ये हा 10001 सुद्धा आहे. तर आत्ताच आम्ही ज्यांनी ही व्हरायटी तयार केली पवार साहेबांसोबत सुद्धा चर्चा झाली, ते त्यांचंही म्हणणं आलं की पाचट शक्यतो आपण फार वरचे पानं तर नको काढायला, फक्त पूर्ण वाळलेले पानं काढायला पाहिजेत. आणि दुसरा विषय, ह्या व्हरायटीची पाचट काढल्याच्या नंतर उन्हाला एक्सपोज झाल्याच्या नंतर डोळे जे आहे ते अंकुरायला चालू होतात आणि तशी परिस्थिती इथं काही ठिकाणी जी आहे ती दिसायला चालू झालेली आहे. मात्र इथं एक पाचट काढायचे काही फायदे जे काही आहेत तर तिचे निरीक्षण दाखवण्याच्या अनुषंगाने आम्ही व्हिडिओ काढतोय. तर ह्या ऊसामध्ये जे आहे ते खवले किडीचा प्रादुर्भाव झालेला, थोडंसं अलीकडे या. आता हे जे काही निरीक्षण आपण झूम करून घ्या थोडं, हे जर आपण पाहिलं तर हे खवले किडीचा प्रादुर्भाव या ठिकाणी झालेला, मात्र इथली पाचट काढून टाकल्यामुळं इथली ही सगळी खवले कीड जी आहे ती निघून गेलेली. आता इथंच निरीक्षण आणखीन मी परत दाखवेन, ज्या ठिकाणी पाचट अशीच आहे. आता इथं बघा, इथं हे पाचट निघालं नाही आणि त्याच्या टोपणाच्या आतमध्ये जर आपण हे काढलं तर मात्र त्या खवले किडीच्या जे काही ह्या अवस्था ज्या आहेत ते इथं सध्या तशाच आहेत. इवन आता हे नंतर मी पाचट आत्ता काढलेलं आहे, तर इथं सुद्धा आपण जर दाबलं तर इथं खवले किडीची जी आहे ती ही अवस्था आपल्याला म्हणजे इथं निदर्शनास येते. हो का, इथं हे ते मेली, याच्यातून त्याचं जी काही सुप्त अवस्था असेल तर त्याच्यातून ते जे आहे ते पाणी जे आहे ते आतमधून निघालेलं. तर हे जिवंत खवले कीड आहे. सांगायचा उद्देश हा आहे की पाचट <clears throat> काढल्यामुळं आपल्याला ह्या अशा ज्या काही रसशोषक किडी आहेत ज्या इथं कांडीवर राहून शोषण करतात आणि त्या माध्यमातून आपल्या उत्पादनामध्ये घट होते, तर ह्याच्यासाठी पाचट काढण्याचं हे ऑपरेशन जे आहे, मात्र कुठल्या परिस्थितीमध्ये 86032 आहे किंवा इतर ज्या काही व्हरायटी ज्यांचं डोळे अंकुरत नाहीत तर या ठिकाणी आपण निश्चित हे पाचट जर काढलं, पाचट पण कोणतं, आता हे अशा पद्धतीनं हे जे पानं आहेत हे पाचट नको काढायला, आपण असंच राहू द्या, हे पाचट आपण नाही काढायचं, पूर्ण वाळलेलंच पाचट जे आहे ते आपण काढलं पाहिजे. तर थोडंसं शेतकरी महोदयांसोबत चर्चा करू आपण. इथे या. तुम्ही कशा पद्धतीनं नियोजन केलं, म्हणजे किती वेळ लागला तुम्हाला, एकरी किती खर्च लागला पाचट काढायला?
1000-1500 रुपये लागले.
एक एकर क्षेत्रासाठी.
एक एकर क्षेत्रासाठी.
महिलांच्या माध्यमातून का म्हणजे
महिलांनी दोन मुलं, दोन महिला दोन पुरुषांनी एके दिवसात एकरभर चौघ जणांनी.
चौघ जणांनी एकरभर काढलेलं आहे.
त्याचं ते बनवून आणलेलं आहे मी पाचट
हो हो.
काय आणलंय बनवून?
काढण्याचं.
असं गजाचं बनवून आणलंय.
असे दोन गज आणि म्हणजे असं ऊस धरायचा, ह्या डोळ्याला कुठला त्रास हे होत नाही, म्हणजे काय, कारण त्याचं ते घासत नाही, लांब आहेत ना, ते वरून धरलं की खाली बुडापर्यंत येऊन जाते.
बर. डोळ्याला काय कसं काय होत नाही, घासत नाही काय? बर बर बर.
त्याचं अवजार तयार केलेले आहेत मी.
तुम्ही घरीच तयार केलंय का?
घरीच तयार केलेलं.
हा, घरीच तयार केलेले आहेत मी.
किती खर्च लागला त्याला तुम्हाला?
एक साधारण 60-70 रुपये जास्त
60 ते 70 रुपये लागला.
60-70 रुपये.
बर बर बर.
60-70 रुपये एकाला, दोन गज आणि त्याला मूठ आपलं.
ओके. तुमचं काय म्हणजे तुमचे काय निरीक्षण आहेत, पाचट काढल्यामुळे काय फायदे झाले तुम्हाला?
हवा
माझ्या
पुढे.
खेळल्यामुळं थोडं जाडीमध्ये फरक पडतोय आणि ऊस थोडं वाढीला फरक पडायला.
हम्म हम्म.
जसं समज असं पाचट होतं त्यावेळेस असं ते गांग थोडक्यात आपलं म्हणजे गांगवल्यावानी दिसत होतं, आखडून धरल्यावानी.
आकडून धरल्यासारखा झाला.
आणि जसं हे मोकळं झालंय, ह्याची काती निघल्यावानी झाली नाही असं वाटायला मला तर.
बर
आणि आमच्या
बर बर.
आता हे खोलून काढून एक महिना झाला ना,
निदर्शनात की बाबा पाचट जर खाल्लं वाळलेलं जर काढून घेतलं तर आपण रासायनिक खत वापरतो त्याच्यापेक्षा हे खत चांगलं राहील असं आमच्या निदर्शनात आहे की बाबा आता ह्याला कुजून सेंद्रिय खत पण तयार होईल.
हम्म हम्म हम्म. हम्म. बर बर. म्हणजे एक सेंद्रिय खत इथं तयार होईल. दुसरा विषय आच्छादन तयार होईल आणि आच्छादन
हो
पाचट अच्छा.
राहिल्यामुळं तुमचं जी काही तण उगून येणार आहे, आहे का नाही, जमिनीमध्ये तण जी काही वाढायचा जो काही विषय तो तिथंच कमी होईल.
हो हो हो, कमी होईल.
स्टॉप होणार.
आणि प्लस पुन्हा एक पुढचा विचार असा केला की ज्यावेळेस आपण लेबर मध्ये घालतो तोडण्यासाठी त्याचं बुड दिसल्या जाईल ना तोडायला, तर त्याच्यामुळे जे पुढल्या वर्षी जे उगवण शक्ती ती चांगल्या प्रकारे होईल.
हम्म हम्म. बरोबर आहे. हा हा हा.
म्हणजे तोडण्यामध्ये काय होईल, आता हे बुड दिसतंय समजा लेबरला,
बरोबर आहे. ह्याच्यावर जर पाचट असलं तर लेबर मग वरूनच ऊस हाणेल.
इथूनच हाणतात असे,
वरून वरून ऊस हाणतील,
हा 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 हा.
इतक्यावरून हाणतात असं,
आणि जर दिसलं तर ते बुडातून
बर.
तर बुडातून हाणणार.
धरलं तर येणाऱ्या भविष्यातला जे पुढल्या वर्षी 2026 जे
सगळ्यात मोठा बेनिफिट ते
बरोबर आहे, बरोबर आहे.
कोंब आहे तर चांगलं, हा जमीन
आणि ऊसाची तोड जमिनीलगत होईल ना.
ते
लगत होईल.
जमिनीलगत ऊसाची तोड होईल, त्याच्यामुळे सगळा ऊस जो आहे तो तर प्रॉपर मिलला जाईल,
महत्वाचं दिसल्यामुळं.
हो, पण हो
वजन पण वाढेल. आणि नंतर जे काही पुन्हा आपल्याला ह्याची खर्ची करायची आणि वरच्या वरून जर त्यांनी तोडलं समजा तर ते गोष्टी आहेत ते परत करायची गरज नाही.
हो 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 हो, त्याच्यामुळे त्याचे नवीन कोंब तयार होतील. त्याच्यानंतर या वर्षी जर 4 असतील तर पुढल्या वर्षी 6 तयार होतील.
हम्म. ओके.
आणि ह्या पाचाटापासून ह्याचा पण खत तयार होईल ना,
बरोबर आहे. तर शेतकरी बांधवांनो, महत्वाचा विषय जो काय आम्हाला इथं लाईव्ह तुम्हाला जसं मी दाखविलं तसं इथली पाचट काढली, तिथलं सगळं जे आहे ते ह्या अवस्था ज्या काही आहेत ह्या खवले किडीच्या त्या नष्ट झाल्यात. त्याच्यामुळे पाचट काढायचे हे सुद्धा फायदे आहेत. आणि ज्या काही खालच्या साईडला आता बऱ्याच ऊसामध्ये जे आहे ते इथं पिठ्या ढेकून सुद्धा येतो, तर ते पिठ्या ढेकूनच्या सुद्धा सगळ्या अवस्था ज्या आहे ते पाचट काढल्यामुळे नष्ट होतात आणि कीड आणि रोगाचा जो काही प्रादुर्भाव आहे तो आपण ह्या माध्यमातून कमी करू शकतो.
नष्ट होत, कमी करू शकतो.
तर साहेब काय आवाहन कराल?
आणि सर
संबंधित शेतकरी, गावाचं नाव सांगा तुमचं.
अविनाश नागोराव जाधव,
नागपूर गावाचं हे
तुमचं पूर्ण नाव सांगा आणि गावाचं नाव सांगा.
माझं अविनाश नागोराव जाधवर, मी राहणार सेलू, गाडे पिंपळगाव, तालुका परळी, जिल्हा बीड. सरांच्या मार्गदर्शन झालेलं आहे.
ओके.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9767705555.
ओके. ठीक आहे, चालेल.
चालेल.